माय बरं झालं बकुळा वहिनीच्या घरी आले मी. लय दिवस झाला आज बकुळा वहिनीचे भांडणच लावले नाही. आज भांडण जर नाही लावले तर माय माझ्या पोटात दुखल. बकुळा वहिनी, ओ बकुळा वहिनी.
हा बोला की जया काकू.
अहो बकुळा वहिनी, काय करायला घरामध्ये? या की बाहेर.
हा आले आले, एकच मिनिट हा. मग जया काकू, कस काय येणं केलं आज आमच्या घराकडं?
अहो बकुळा वहिनी, तुमच्या घरासमोरून त्या पाहुण्याकडे चालले होते ना, आमचे पाहुणे राहतात ना पलीकड, म्हणून चालले होते.
हा हा हा.
चला माय बकुळा वहिनीच्या इथं जाऊन भेट घेव म्हणून आठवण आली तुमची म्हणून आले.
बरं झालं बघा तुम्ही आला. आणि तुम्ही जर माझ्या दारासमोरून गेला आणि घरी आला नसता ना, मग पुन्हा दाखवलं असतं तुम्हाला काय असतं आणि काय नाही ती. हा.
बर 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 बकुळा वहिनी, लय दिवसानं आले माय, चहा तरी बनवा की.
हा थांबा थांबा, बनवायला लावते हा. आहो ओ आहो, ए नाम्या, अरे चहा बनव की तुझ्यासाठी, जया काकू आली या.
बनवतो बनवतो.
हा 2 कप बनव, तिच्यासाठी एक आणि माझ्यासाठी एक.
अहो बकुळा वहिनी, ही काय तुम्ही काम करायला सोडून त्यांना कशाला काम लावायला?
अव माझा नवरा आहे ना माझ्या मुठीत आहे, मुठीत. हा म्हणून माझा नवरा एवढं काम करतय, माझं सगळं ऐकत आहे, धुणं धुतय, भांडे घासतय, स्वयंपाक बी करत आहे.
होय. अहो बकुळा वहिनी, काल तर ती मॉल मध्ये फिरायली होती की एका पोरी संगट.
तरी म्हणलं काल कुठं जाऊन बसला होता, आता समजलं भटक भवानीला घेऊन तिथं गेला होता मॉल मध्ये. त्याला मॉल कसला असतं ना ते आता मी दाखवते, सुजून सुजून पार लालच करून टाकते.
अहो बकुळा वहिनी, मला वाटते तुमची दहशत संपली काय की. तुमचा नवरा मुठी ठेवा नाही तर जाईन बगळी संगट अजून फिरायला.
नाही नाही, कसा जाते तीच बघते. अहो तुम्ही बसा इथं, मी त्याला पार आज सुजून सुजून लालच करून टाकते का नाही बघा तुम्ही परत एकदा. हा आता लय झालं नाम्या, तू मेलाच माझ्या हातानं.
अहो बकुळा वहिनी, ती चहाच तरी बघा व.
तुझा मुर्दा गाडला, तुझा चहा राहू दे बाजूला, नेक बाहेर जाऊन पी.
माय बरं झालं मी यांच्या घरी येऊन भांडणं लावले तर आता शेजारणीच्या इथं जाऊन भांडणं लावते. माझं पोट दुखायचं बी राहिले माय. येतेच.